Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. भंडारा जिल्ह्यातून अवैधरित्या तंबाखू व गुटखा मध्य प्रदेशात येऊन वाहतूक केली जात असल्याची गुप्त माहिती भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील सिहोरा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना मिळाली होती. सदर मिळालेल्या गुप्त माहितीची दखल घेत सिहोरा पोलिसांनी नाकाबंदी गस्त लावून कारवाई करून वाहनांसह तंबाखू व गुटखा जप्त केला होता. त्यानंतर या प्रकरणाची माहिती अन्न व औषध प्रशासनाला देण्यात आली होती. या प्रकरणाच्या पाठपुरवठ्यानंतर अखेर न्यायालयाच्या आदेशान्वये जप्त करण्यात आलेला दोन लाखांचा तंबाखू व गुटखा सिहोरा पोलिसांनी जाळून नष्ट केला. गुढीपाडव्यात राज ठाकरे यांच्या झालेल्या भाषणानंतर आता मनसेचे कार्यकर्ते हे मराठीचा अपमान करणारे आस्थापनाच्या विरोधात आक्रमक पावित्र्य घेताना दिसून येत आहेत. आज चांदिवलीमध्ये मनसेचे चांदिवली विभाग अध्यक्ष महेंद्र भानुशाली यांनी चांदिवलीमधील एस बँकमध्ये शिरूर येथील बँकेच्या व्यवस्थापनाला बँकेची स्लिप मराठीमध्ये पर्याय देखील ठेवण्याचं आवाहन केलंय. यावेळी मनसेच्या कार्यकर्त्यांनी बँकेच्या कर्मचाऱ्यांना गुलाबाचे फूल आणि आणि प्लेवर ब्लॉक भेट म्हणून दिला आहे. जर बँकेच्या स्लिपमध्ये सुधारणा केल्या नाहीत तर यामध्ये तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी दिला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार सिद्धार्थ खरात हे पक्ष सोडणार आहेत अशी जोरदार चर्चा जिल्ह्यात सुरू होती. यावर प्रतिक्रिया देताना आमदार खरात म्हणाले की एक एप्रिल पासून एप्रिल फुल आहे, त्यामुळे हे कोणत्याही फुलाकडे जाणार नाहीत. विधानसभेत आमची कामगिरी चांगली आहे. आम्ही वीस होतो, फडणवीस आणि त्यांच्या दोनशे वीस वर भारी होतो. त्यांनी विधानसभेत प्रश्नच विचारले नाहीत असा टोला त्यांनी महायुतीला लगावला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे रविवारी पक्षाच्या गुढीपाडवा मेळाव्यात महाकुंभ नदी प्रदूषण या विषयावर सविस्तरपणे बोलले होते. त्यानंतर आता शिवसेना नेते माजी आमदार सदा सरवणकर यांचा मुलगा समाधान सरवणकरने दादरमध्ये मनसेला चिडवणारे पोस्टर लावले. त्यावरून महाराष्ट्र सैनिक आक्रमक झाले आहेत. बालबुद्धी जो बाबू आहे समाधान सरवणकर तो कोण आहे? हा जो एक बालबुद्धी आहे त्याचं शिक्षण कमी आहे, वैचारिक पातळीच कमी आहे. अशा या बालबुद्धीने आपल्या बाबांना पण न विचारता हा होर्डिंग लावला आहे. त्याला नंतर वरून दम मिळणार आहे, त्याने चुकीचं होर्डिंग लावलं आहे अशा शब्दात मनसे नेते संतोष धुरी यांनी समाचार घेतला. सध्या संपूर्ण देशात औरंगजेबाच्या कबरेवरून सुरू झालेला वाद संपायचे नाव घेत नाही. तर एकीकडे काही लोक कबर हटवण्याची मागणी करत आहेत आणि दुसरीकडे अनेक नेत्यांनी आणि अगदी संघानेही याला वायफळ मुद्दा असे म्हटले आहे. या सगळ्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने छत्रपती संभाजीनगरमध्ये ठिकठिकाणी पोस्टर्स लावले आहे. या पोस्टरवर औरंगजेब इथेच गाडला असं लिहिण्यात आलंय. या पोस्टरची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे.
सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. गेल्या वर्षी जुलै महिन्यात अंतरिम अर्थसंकल्पात महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये देण्यात येतात. आतापर्यंत एकूण नऊ हप्ते महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. मात्र या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा ताण पडत असल्याचं बोललं जात आहे. तर विधानसभा निवडणुकीत पुन्हा निवडून आलो तर लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये देऊ असे आश्वासनही महायुतीच्या नेत्यांनी दिलं होतं. विधानसभा निवडणुकीत ही योजना गेम चेंजर ठरली आणि महायुती सरकार भरघोस मतांनी पुन्हा निवडून आलं. विधानसभेचा निकाल लागून आणि सरकार स्थापन होऊन आता तीन ते चार महिने होत आलेत, मात्र त्यानंतरही लाडक्या बहिणींना दरमहा दोन हजार शंभर रुपये मिळाले नसून ते कधी मिळणार असा सवाल लाभार्थी महिलांपासून ते विरोधकांपर्यंत सर्वच जण विचारत आहेत. वक्फ या संदर्भात जे बिल आज लोकसभेत मांडलं जाणार आहे त्या अनुषंगाने महाराष्ट्र पोलिसांनी आतापासूनच खबरदारी घेण्यास सुरुवात केली आहे. या बिलाला विरोधकांचा विरोध असला तरी बहुमत हे सरकारच्या बाजूने आहे, त्यामुळे हे बिल मंजूर होण्याची शक्यता आहे. मात्र त्यामुळेच मुस्लिम बहुल भागात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. यासाठीच महाराष्ट्र पोलिसांच्या सर्व यंत्रणा या अलर्ट मोडवर ठेवण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील जे मुस्लिम बहुल भाग आहेत त्या ठिकाणी वेगवेगळ्या युनिट्स ही बंदोबस्तासाठी वाढवण्यात आलेली आहेत. शिवाय त्याच संदर्भातील अलर्टही महाराष्ट्र पोलिसांनाही देण्यात आला आहे. दुपारपर्यंत वक्फ दुरुस्ती विधेयकाबाबतचं चित्र हे स्पष्ट झाल्यानंतर अनेक आंदोलन होण्याची शक्यता असून त्याच अनुषंगाने महाराष्ट्र पोलिसांकडून ठिकठिकाणी खबरदारी घेण्यात येत आहे. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील खैरी येथील शेतकऱ्यावर शेतातील मका पिकात दबा धरून बसलेल्या वाघाने हल्ला करून ठार केल्याची घटना घडल्याने परिसरासह तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. डाकराम देशमुख राहणार खैरी असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. या घटनेनंतर गावकरी आक्रमक होत लाखांदूर येथील वन विभागाच्या कार्यालयावर धडकलेत व नरभक्षी वाघाचा वन विभागाने त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी केली. प्राप्त माहितीनुसार डाकराम देशमुख हा शेतकरी सायंकाळी शेतात मका पिकांना पाणी देण्यासाठी गेला होता, पण तो रात्र होऊन देखील परतला नाही. त्यानंतर त्याच्या कुटुंबीय व गावकऱ्यांनी त्याचा शोध घेतला असता त्या दिवशी तो मिळून आला नाही व दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचा त्याच शेतात मृतदेह आढळून आला. दरम्यान वाघाने त्याला ठार करत त्याचे शरीर खाल्ल्याचे निदर्शनास आले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता वन विभाग वाघाचा बंदोबस्त करण्यास अलर्ट झाले असल्याचं समजते. मात्र सदर नरभक्षी वाघ हा वन विभागाच्या पथकाला हुलकावणी देत असल्याची सूत्रांची माहिती आहे.
खार पोलिसांनी कुणाल कामराला चौकशीसाठी दोनदा समन्स बजावले. दोन वेळा समन्स बजावूनही कुणाल कामरा खार पोलीस ठाण्यात हजर झालेला नसल्याने त्याला तिसरं समन्सही बजावण्यात आलं आहे. कुणाल कामराने दोन फेब्रुवारी रोजी मुंबईतील युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमधील the habitat या स्टुडिओमध्ये नया भारत हा स्टँडअप कॉमेडी शोचं सादरीकरण केलं होतं. या शोमध्ये त्याने एका गाजलेल्या गाण्याच्या चालीवर एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक कविता सादर केली होती. या शोमध्ये जे प्रेक्षक उपस्थित होते त्यांना देखील आता मुंबई पोलिसांनी नोटिसा बजावल्या आहेत. पोलीस या शोमध्ये हजर राहिलेल्या प्रेक्षकांचे जबाब नोंदविणार असून प्रेक्षकांचे जबाब नोंदविण्यास सुरुवात झाली आहे. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.